मंत्रिमंडळातील चार मंत्री घरी जाणार, खासदार संजय राऊत यांनी हे भाकीत वर्तवलेलं आहे. यामध्ये कोकाटे, शिरसाट, कदम, राठोड हे घरी जाणार असं राऊत म्हणतायत. मंत्रिमंडळाची सफाई करण्याची चर्चा सुरू असल्याचं सुद्धा संजय राऊत यांनी स्पष्ट केलेलं आहे.
त्यापासून सांगतो की या मंत्रिमंडळातले चार मंत्री जाणार आहेत. संजय शिरसाट एक मंत्री आहेत मला वाटतं, त्यानंतर माणिक कोकाटे, योगेश कदम यांचं नाव त्यात जोडलं गेलेलं आहे, बाकीची नावं समोर येत आहेत. पण चार वरून संपूर्ण मंत्रिमंडळाची सफाई करून एक वेगळ्या चेहऱ्याचं मंत्रिमंडळ आणावं अशी चर्चा दिल्लीत आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्तुळात सुरू आहे. संजय राठोड यांना सुद्धा जावं लागेल.